लाभार्थी त्याला सपोर्ट करते हे आम्हाला माहिती तुझे इतके मॅटर आले तुला त्यातलं एकच सांगतो हात नाही घातला आज सकाळी रंजना नागपूरकर नावाची महिला नागपूरची माझ्याकडे आली होती आज सकाळचा इतकं भयान मॅटर आहे ती मला सांगितलेलं कारण ती शोभाताई फडणीस यांच्या बहिणीची मुलगी त्यांच्या घरी दिलेली सरकारच्या <laughs> मंत्रिमंडळात करता काही काढू जाऊन तिकडे त्याचा काय संबंध आहे काय संबंध आहे मंत्रीपद द्यायचं म्हणलं तर इतका ट्रोल झाला होता सोशल मीडियावरती आपल्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा दिल्यावरती पक्ष संपल ना त्यामुळे भाजप चवळ नाही करीत भाजप काय हाताने आपलं फडगाड्यातून विनाकार रक्तन हात भरलेल्या लोकांना सरकार काय भाजप मध्ये जाईल ते भाजप काय मंत्रीपद देईल खुन करण्यासाठी द्यायच्यात का संतोष भाईंना न्याय नाही आणखी देशमुखांना त्यांचा खून केला गेला त्याच्याच कार्यकर्त्यांना त्याला मंत्रीपद देणार का भाजप राष्ट्रवादी तर देणारच नाही कारण द्यायच्या अगोदर त्यांची इतकी आली तर दिल्यावर पक्षच संपल मला नाही वाटत भाजप राष्ट्रवादी जवळ करून मंत्रिपद घेतील मला वाटत नाही आणि त्याच्यावर बोलत नाही आज बोलायचं सुद्धा नाही दिवसच चांगला जात नाही असे रक्तन हाता भरलेल्या लोकांवरती कधीच बोलायचं नाही चांगल्या नेत्यांवरती बोलावं वैचारिक वाद सुद्धा असावं देव जर आता घातपाताच्या सुपाऱ्या देऊन आमचेच लोक पुन्हा स्टँड केलेत त्यांनी आम्हाला कळत नाही काय आम्ही पूर्ण माहिती घेतोय ना तसं काय ना तू काळजी करू नका म्हणा आम्ही आणखीन तरी धन्याने माया नदी लागू नये आणखीन तरी आमचे लोक घातपात करून कोणा उचकून देऊ नये त्यांनी आणखीन तरी नादी लागू तो एवढे मॅटर यायला लागलेत माझ्याकडे की भयानक मी आणखीन हात घातला नाही सावध होय तोही लाभार्थी टोळी माझ्या विरोधात तू कशी लावली हे मला चांगलं माहित तू बदनाम करायला लागला मला हे पण मला चांगलं माहित तू माझेच लोक माझ्याच विरोधात उच्यला लागला त्या अंधारातून तो लाभार्थी टोळी लाभार्थी टोळे अंधारातून त्याला सपोर्ट करते हेही आम्हाला माहिती तुझे इतके मॅटर आले तुला त्यातलं एकच सांगतो मी हात नाही घातला आज सकाळी रंजना नागपूरकर नावाची महिला नागपूरची माझ्याकडे आली होती आज सकाळचा विषय सांगतो म्हणून तू सावध होय इतकं भयान मॅटर आहे ते मला सांगितलेलं कारण ती ही फडणीस यांच्या बहिणीची मुलगी त्यांच्या घरी दिलेली नागपूर मॅडमची हे देवेंद्र फडणवीसला माझ्या सुद्धा नसतील किती प्रचंड मोठी फसवणूक आपल्याच पाहुण्याच झाली म्हणजे त्यांच्याच पाहण्याची मी तुझे मॅटर आलेत माझ्याकडे तू धन्या तरी इथून कुठेतरी दिला लागू नको आमचे लोक उचकू नको आणि आमच्या लोकाला ज्याला तू घातपाताच्या सुपाऱ्या दिल्या त्यांच्याकडे तुझी लाभार्थी टोळी पाठवायचं बंद कर इतके मॅटर आले तुला एकच सांगितलं मी तुला हिचं ना तू सावध होशील तुला कळत असताना मी काय बोलणार रंजना प्रदीपराव नागपूरकर ही बिचारी महिला ब्राह्मणांची आज सकाळी माझ्या घरी येऊन इतकी रडत होती तिचा नवरा सुद्धा मेलाय टेन्शन पाहिजे याच्याचा हे देवेंद्र फडणवीस साहेबांना माहित नसन तुमच्या पाहुण्याचं तुमच्या घरातलं नातं आता शोभाताई आहे फडणवीस मला नाही माहित कोणत्या बहुतेक त्यांची आई येत का काहीच असत्यातला कोणी असेल माहित नाही समजा पण हे त्यांच्या घरातले नातेवाई की मी जर तो असे मॅटर घ्यायला लागलो ना तू लय आलो दे हे ध्यानात ठेव तू तू इथून कुठेतरी ते चाले बंद कर घातपात करणाऱ्याला साथ देणं लोकांना उचकवणं हे तू बंद कर शाना होय तू माया नाते लागून लय बेकार होईल बरं का आणखी मी सांगल ना वेळ आल्यावर मग मी फक्त त्याला संदेश दिलाय की तुझे मॅटर सुद्धा माझ्याकडे यायला लागले तू आमच्याच लोकांना घातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागला आणि ते गप्प बसले होते तरी तु ह्या टोळीनं तू कसं उचकाल लावलंय त्याला पुन्हा हे ध्यानात हो। ठेव माझे काहीच मॅटर नाही मी जर केलेला प्रत्येक आरोप जर फौजदारी खटले दाखल केले ना तर माझ्या विरोधात बोलणार त्यांना ला, भोगावं लागणार ला आहे जेलमध्ये हे हो। ध्यानात ठेव मी आणखीन पाहून उचललं नाही तू तुझ्या टोळी आवर तू बी शहाणा होय आणखी तरी मायानाधी लागू नको मी जर मागा लागलो तर हे जवळपास बावीस पेक्षा जास्त प्रकरण माझ्याकडे आलेत मी आज पहिल्यांदी सांगायलोय तू आणखी शहाणा होय आणि आवश्यकता आहे का मी बोललो रात्री विखे पाटील साहेबांशी पण बोललो शंभुराजे देसाई साहेबांना सुद्धा रात्री बोललो या विषयावरती जी आर काढलाय बरं अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून जर सरकारनं जी आर काढला असं सरकार म्हणत आहे मुख्यमंत्री साहेब सुद्धा स्वतः आम्ही आर काढलाय मग सरकार आदिकारी। आदिकारी दुदु। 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 का अधिकारी अधिकारी जाणून प्रमाणपत्र वाढत हे विचारायचं असं सांगितलं आज कॅबिनेटला विषय घेतो म्हणून सांगितलंय बघू आता काय करते नेमकं मग मुक मात्र मला विखे पाटलांच्या आणि सरकारच्या विरोधात जावं लागणार हे माझा नाविला आहे मला मी फक्त ही तुम्हाला शंका व्यक्त केली मला वाटत नाही की तशी आंदोलन करायची आता मराठ्यांवरती वेळ आहे कारण मुख्यमंत्री पण म्हणले पाटील साहेब सुद्धा म्हणले मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा हा कुंबी आहे आम्ही त्याच्या प्रमाणे सगळ्याला आरक्षण देतो मग आता जर अर्ज लोकांचे गेले तर का दिले जात नाहीत तर तुम्ही जाणून बुजूनच गोड बोलून फसवणूक करताय मराठ्यांची